प्रख्यात कवी ज्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये लेखणीच्या साह्यानं
खामोश
माणसाच्या मनाची मन जोडणाऱ्या अशा अनेक कविता त्यांनी आपल्या साहित्यामध्ये समाविष्ट केल्या आहे.
इथं माझा रूम आहे. हा
तसेच समाज प्रबोधनकार, तसेच वेगवेगळ्या कार्यक्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे आमचे कविवर्य खेलबा काळे सर दोन वर्षाखालीच अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये, कवी संमेलनामध्ये त्यांचं सहभाग नोंदवला गेला.
हो काल. हा नाही नाही काल
तसेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जसं की पाच कुठल्याही प्रकारचा एक रुपया न घेता पूर्ण चौंडी या ठिकाणी ज्यावेळेस ते हे झालं होतं, सभा झाली होती आणि सभेच्या नंतर महाराष्ट्रातून जेवढेही लोक त्या ठिकाणी आले होते त्या संपूर्ण लोकांना त्यांनी एक एक प्रत आपलं एक रुपया न घेता वाटलेली. मी म्हणतो त्या काळात जवळजवळ वीस ते पंचवीस हजार रुपयेचं प्रकाशन त्यांनी समाजाला प्रबोधन होण्यासाठी वाटलेले. असे एक दिलखुश मनाचे असणारे प्रेमळ सर्व मित्र परिवाराला सोबत घेऊन जाणारे आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. या निमित्त या ठिकाणी हरिभक्त परायण गडदे महाराज, हरिभक्त परायण फपाळ महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. विलासरावजी गायकवाड आहेत, आगेसर आहेत, आपले कृषी दुकानदार दशरथराव सातपुते सुद्धा उपस्थित आहेत, आमचे हे मामा उपस्थित आहेत. तसेच इतर सर्व सहकारी मित्र भागवतरावजी गायकवाड या ठिकाणी त्यांच्या साईनाथ अलंकार मध्ये हा कार्यक्रम चालू आहे, तेही या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांच्या उपस्थितीच्या माध्यमातून आपण त्यांचा या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा करतो. पुढील आयुष्यामध्ये जो राहिलेला त्यांचा काळ आहे त्या संपूर्ण काळामध्ये असंच या साहित्यामध्ये त्यांच्याकडून अनेक प्रकारच्या कविता समाज प्रबोधन व्हावं, समाजाला तो उपयोगी पडावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हरिभक्त परायण गडदे महाराजांना अशी विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार करून एक अतिशय उत्तम प्रकारच्या अशा त्यांना काय द्याव्यात, शुभेच्छा द्याव्यात आणि पुढील आयुष्य त्यांचं भरभराटीत जाईल अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
शुभेच्छा. वाढदिवस कवितेचं दोन्ही बी बरं का, बाप कवितेचं नंबर एक याच्यामध्ये आले हो, दोन्ही
कोण सत्कारच करायचा ना, सत्कार करा.
ते कविता म्हणणार ना ते बाप, हा बाप कविता मग आता चॅनल हे सगळं बोललंय ना, आता काय ते कविता
कोण बोल ना, बाप तुम्हाला कविता म्हणू लागेल ना सर. आओ गुरु कविता घ्यावाच लागेल ना सर.
कविता घ्यावा लागेल ना तुला एक शेर
काय म्हणजे त्याला किती आले होय सर? मी सकाळी बघितलो आमच्या त्या ह्याला ग्रामपंचायत चालू हा. अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी स्वागत समारंभ कार्यक्रम चालू आहे.
काय पुढं बघा इकडं. आता काय करा, त्यांना कविता चालू तिथंच थांबा तुम्ही महाराज.
थांबा तुम्हाला
गोरकोण जरा
हा.
प्रथम मी माझ्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आपण सर्वांनी माझा यथोचित सन्मान केला. मी आपल्या सर्वांच्या ऋणामध्ये राहू इच्छितो. आणि निमित्त माझा बाप ही काल परवा कविता एक प्रकाशित झाली आणि भागवतरावांची विनंती म्हणजे नाकारता येत नाही आपल्याला. फार अवघड. बाप करे जोडी लेकुराची उडी आपुली कुरवंडी वाळवणे.
उडी आपुली कुरवंडी वाळवणे.
बाप हे आपल्या जीवनातील किती महत्वाचं स्थान असतं हे या कवितेतून व्यक्त होण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कवितेचं नाव आहे माझा बाप. उरी आशावाद त्याच्या बाप राबतो खपतो, उरी आशावाद त्याच्या बाप राबतो खपतो, दुःख दडपुनी मनी सुख सर्वांना वाटितो, दुःख दडपुनी मनी सुख सर्वांना वाटितो. आस त्याच्या डोळ्यामध्ये स्वप्न सुंदर पाहतो, आस त्याच्या डोळ्यामध्ये स्वप्न सुंदर पाहतो, व्हावे कल्याण सर्वांचे देवा मागणे मागतो, व्हावे कल्याण सर्वांचे देवा मागणे मागतो. बाप पाठी राखा सखा तोच दुबळा नसतो, बाप पाठी राखा सखा तोच दुबळा नसतो, येता संकट चालूनी बाप लढवतो लढवतो, येता संकट चालूनी बाप लढवतो लढवतो. नाही उपमा तयासी देवा परिजो सोबतो, नाही उपमा तयासी देवा परिजो सोबतो, अंगी विनम्रता आणि दिल्या शब्दांशी जागतो, दिल्या शब्दांशी जागतो. खरं म्हणजे सर्व काही बाप असतो आणि मग बापासाठी या शेवटच्या चार ओळी, तोच एक सर्वांसाठी बाप कृपेचा सागर. कुटुंबातील सर्व सदस्यांसाठी तो एक कृपेचा सागर असतो. तोच एक सर्वांसाठी बाप कृपेचा सागर, किती उपमा द्यायची त्याच्या पायी नमस्कार, त्यांच्या पायी नमस्कार, त्यांच्या पायी नमस्कार. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
खूप छान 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 छान. चला, शुभेच्छा.
तुम्ही बी लावा ना बाबा. हा, तसं त्यांच्या ओके.
ही आपली
हो, सांगतो मी झालं की थोडा वेळ म्हणजे आणखी.
असं नसतंय. इकडं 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 रत्नाकर रत्नाकर इकडं.
आपलं काय?
हम्म.
<laughs>
<laughs>